नमस्कार, Spruha's Recipe आपलं स्वागत आहे. चला तर मग आज आपण एकदम कुरकुरीत कोथिंबीर वडी बनवणार आहोत.
तर बघा, कोथिंबीर वडीसाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. इथे मी कोथिंबीर छान धुवून आणि बारीक कापून घेतलेली आहे. इथे एक कप हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे बेसन पीठ, आणि इथे अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे तांदळाचंही पीठ घालू शकता. तर बघा, इथे आपण हे पांढरे तीळ घेतलेले आहे.
तर बघा, चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तर इथे मी जिरे, हिरवी मिरची आणि लसणाची ही पेस्ट बनवून घेतलेली आहे पाणी घालून.
तर आपण सगळ्यात आधी ह्यामध्ये बेसन घालून घेणार आहोत. त्यानंतर हे अर्धा कप गव्हाचं पीठ आणि हे छान हे सगळ्या कोथिंबीरीला आपण छान हे पीठ लावून घेणार आहोत. मग आपण हे बाकीचे जिन्नस घालून पीठ लावून घेण्याचं कारण काय की आपण जर ओल्यातच हे पीठ जर लावलं तर छान हे कोथिंबीरीला मस्त सेट होतं आणि बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ जे आहे तेही छान एकजीव होऊन जातं.
घेणार.
नंतर हे जे टाकलेले मसाले आहे ते एकसारखे त्याला लागून जातात आणि छान वडीला टेस्ट येते. तर तुम्हाला इथे चिंचेचं कोळ आणि गूळ हे आवडत असेल तर तुम्ही इथे हे घालू शकता. तर बघा, आता आपण इथे ही पेस्ट बनवलेली होती ती घालून घेणार आहोत. थोडेसे तीळ घालून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर बघा, आता ह्या सगळ्या जिन्नस आपण एकजीव करून घेणार आहोत आणि हे पीठ छान मळून घेणार आहोत. तर याला पाहिजे तसं आपण पाणी घालून घेणार आहोत. एकदम घट्टसर गोळा बनवणार आहोत, जेणेकरून आपल्याला हे मुटकुळे बनवताना हाताला चिकटणारही नाही आणि छान व्यवस्थित हे बनते. तर बघा, अशा पद्धतीने आपलं हे कोथिंबीर वडीसाठी लागणारं जे पिठाचं मिश्रण आहे ते बनवून आता तयार आहे. तर आता आपण त्याचे छान मुटकुळे बनवून घेणार आहोत. म्हणजे आळूच्या वडीचा जसा शेप असतो तर त्याप्रमाणे आपण हे बनवणार आहोत. तोपर्यंत मी इथे वाफ देण्याची असेंब्ली लावून घेतलेली आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मुटकुळे बनवून मी रेडी केलेलं आहे. तर असे जर जाडसर केले तर ती वडी आपल्याला कापून तळताना त्याचा भुगा होत नाही. तर बघा, इथे पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी इथे हे वडी अशा पद्धतीने मी ह्या वड्या ठेवून घेतलेल्या आहे.
तर बघा, ठेवून
तर आता आपण ह्या पंधरा मिनिट वाफवून घेणार आहोत. वडी वाफवताना गॅस नेहमी आपल्याला हा मीडियम ठेवायचा आहे, जेणेकरून ते पाणी जळून करपणार नाही. आणि मीडियम गॅस असला की ही वडीला छान वाफ लागते एकसारखी आणि मस्त वाफवून निघतात ह्या वड्या.
बघा, आता हे
मुटकुळे छान थंड झालेले आहे. तर आता आपण हे छान कट करून घेणार आहोत.
तर बघा, इथे मी ह्या वड्या छान कट करून घेतलेल्या आहे आणि इथे तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे.
बघा, इथे छान तेल तापलेलं आहे. तर आता आपण इथे वड्या तळून घेणार आहोत.
तर बघा, ह्या वड्या तळताना आपल्याला गॅस फुल ठेवायचा आहे, कारण ह्या आतून ऑलरेडी शिजलेल्या आहे. तर आपल्याला फक्त वरून क्रिस्पीपणा येण्यासाठी ह्या छान तळून घ्यायच्या आहे. तर आपण ह्या हाय फ्लेमवरच तळून घेणार आहोत. तर बघा, तुम्ही बघू शकता इथे हे आपले वड्या छान तळून तयार आहे. वड्या तळताना नेहमी त्या थंड करूनच तळाव्या, कारण काय होतं, जेव्हा आपण ह्या गरम गरम वड्या तळतो तर ते खूप तेल ओढता आणि ते खूप तेलकट होता आणि खायलाही चांगलं लागत नाही. त्यामुळे नेहमी वड्या तळताना ह्या छान थंड करूनच तळाव्या. बघा, अशा पद्धतीने आपली ही कोथिंबीर वडी बनवून तयार आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता छान कुरकुरीत झालेली आहे ही आणि मस्त ही तळून रेडी आहे. तर बघा, रेसिपी आवडली असल्यास नक्की ट्राय करून बघा.
भेटूया पुढच्या रेसिपीत. Spruha's Recipeला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा.